चक्र तसेच आहेत, डिटेल ह्याचं काही दिलेलं आहे ते. तसंच तत्व जर बघितली, वायुतत्व, अग्नितत्व, चक्रांची तत्व आपण बघितली, ह्याचे जवळजवळ 80 ते 100 श्लोक याच्यात आहेत तत्वावर. म्हणून भाग 4 हा पंचतत्वाचा आपण घेणार आहोत. तर आम्ही मध्ये पंचतत्व संस्था हरियाणा म्हणून जी आहे एक, त्यांच्याकडनं आम्ही पंचतत्व चिकित्सा शिकलो. मी आणि सविता मॅडम इथे बसलेल्यांमध्ये दोघींनी शिकलेले आहेत. अजून आपले 3-4 साधक आहेत. तर आम्ही काय करतोय, कुठल्याही रोगावर मोफत पंचतत्व चिकित्सा देतो. तर ते कसं काय देतो, तर पंचतत्व चिकित्सा म्हणजे आता सर जसं म्हटले की प्रत्येक बोटांमध्ये त्यांना चक्रांचे मंत्र दिले आणि लम असं करत म्हणायचे असं, हा काय ती मुद्रा आहे. म्हणजे
हा बोट भूमितत्वाचा.
राहू दे ना, काही असू दे, मुद्राच असतात, मुद्रा पण तत्वाचे आहेत, ते आपण उद्या शिकणार आहोत.
जी.
पण आता इथे लम चक्र आहेत ना, ही सुद्धा बोटांवर आहेत, तत्व सुद्धा बोटांवर आहे. म्हणजे हे सगळं आपण जर म्हटलं तर जलतत्व आलं, हे भूमितत्व आलं. तर बोटांमध्ये काय, हातांमध्ये सगळं शरीर दडलेलं आहे, तसंच पायाच्या तळव्यांमध्ये सुद्धा सगळं शरीर जडलेलं आहे. मग इथे सगळे ऑर्गन्स आहेत बघा. इथे आपण हे जे आहे इथे सुद्धा ऑर्गन आहेत. वायू म्हणजे आपण आकाश तत्व मी घेतलं होतं बघा सकाळी, आकाश तत्व थोडंसं सकाळी आकाश तत्व मी घेतलं. तर हे पण प्रत्येक ऑर्गन सुद्धा आहेत, तत्व सुद्धा आपण कंट्रोल करू शकतो. मग आता एखाद्याला शारीरिक पीडा आहे तर फक्त हाताच्या बोटांवर रंग देऊन आपण त्या ला स्वस्थ करू शकतो. मोफत आम्ही हे देतोय आणि ती पंचतत्व संस्था हरियाणा पण मोफत देते. आपले दान साधक असतील तर आपण देतोय, बाकीचे नसतील तर त्यांना तिकडे पाठवतो. आता मी हे आकाश तत्व घेतले, सगळ्यांनी लक्षात घ्या. कोणताही अटॅक आला, पॅरालिसिसचा अटॅक, हृदय अटॅक, ॲक्सिडेंट, अचानक काय झालं की हा रंग लावून यायचं. हे मात्र कॉमन आहे म्हणून मी हे घेते, तुम्ही फार तर लक्षात ठेवा. इथे किंवा इथे लावायचा हा रंग. समजा कोणीतरी पडलंय अचानक गाडीवरनं, लगेच हा रंग द्यायचा. पेन ठेवत चला, स्केच पेन. तर इथे आणि इथे जर जिथे दुखतंय दाबून बघायचं, जिथे दुखतं त्याच्यावर Brown colour.
Brown colour.
आणि हेच द्यायचे, स्केच पेनचे नाही चालत, लक्झरचेच द्यायचे. तर हे आणि हे दाबून बघायचं, जिथे दुखतं तिथे द्यायचं. मॅडम तुम्ही काय आहे का तुमच्याकडे फोटो आहेत का? ते इथलं काय ऑर्गन आहे बघा, नाहीतर मग माझ्या आहे डायरी
आहे माझ्याकडे हे आहे.
तर हा ऑर्गन सांगा आणि हा ऑर्गन सांगा. हे यकृत आहे आणि हे गॉल ब्लॅडर आहे बघा, कन्फर्म करा. यकृत आहे, हे लिव्हर आहे आणि हे गॉल ब्लॅडर आहे. तर इथे ब्राऊन कलर दिल्याने काय होतं, ब्राऊन कलर हा आकाश तत्वाचा आहे आणि आकाश तत्व आणि वायू तत्व कंट्रोल होतं. जनरली आपल्याला सगळ्यांना रोग वायू तत्वाचे आहेत, म्हणून काही सगळ्यांनी इथे घ्यायचं नाही आहे बरं का. हेच फक्त कॉमन आहे आणि हेच फक्त तुम्ही ॲक्सिडेंटल करू शकता, अटॅकला, हृदय पॅरालिसिस, अचानक काय होईल त्याला.
ब्रेन हॅमरेज होतं.
लिव्हर आणि पित्ताशय.
हां, तेच की गॉल ब्लॅडर. हा गॉल ब्लॅडर आहे ना? लिव्हर म्हणजे
वरचं लिव्हर, खालचं जी गॉल.
हे लिव्हर आहे का?
हा.
हा बघा, हे लिव्हर आहे, वरचं लिव्हर आहे, हे वरचं लिव्हर आहे हा पेर, आणि हा आहे गॉल ब्लॅडर. तर हे मी आता गॉल ब्लॅडरवर दिलेलं आहे आणि गॉल ब्लॅडरवर देणं म्हणजे आध्यात्मिक विकास सुद्धा चांगला होणार आहे याचा आणि स्पिरिच्युअल रिलेशन्स आहेत. त्यामुळे आपल्याला आपण शेवटी आकाश तत्वातच राहणार आहे ना. जल सोडणार, पृथ्वी सोडणार, वायू सोडणार आणि नंतर वायू नाही, नंतर वायू आणि आकाशच ठेवायचे आहेत आपल्याला. प्राण जाताना कसं जाणार आहे. आता दिल्यानंतर अर्ध्या तासात काय नाही झालं पाहिजे. माझ्या हाताला मग यायला लागल्यात बरं का, बिलीव मी. किती वेळ झाला लावून? आता मी स्वस्त आहे ना, मला गरजच नाही आहे ना, मग मला आता ते मुंग्या यायला लागल्यात हाताला. म्हणजे कोणी पण लावून चालणार आहे काय? फक्त तुम्हाला काही झालं तर असं पाणी लावायचं, झालं. रंग जाऊ देत न जाऊ देत, इफेक्ट गेला. पाणी लावलं की त्याचा इफेक्ट गेला, रंग राहिला तरी चालतो. ठीक आहे. अर्धा तास टेस्ट घ्यायची, लावल्यानंतर सतत अर्धा तास बघायचं आहे. तर तुम्ही या आता, तुम्हाला कोणाकोणाला रंग दिले ते या. तुम्हाला कुठला दिला मॅडम? कुठला दिलाय?
हिरवा दिला.
हिरवा तुम्हाला लावलंच आहे की मॅडम, नका नुसतं. मॅडमला आता हिरवा दिला. कोणी केली त्यांची चिकित्सा सांगा, त्यांचं काय थोडंसं म्हणजे कुठलं तत्व बिघाड आहे तो सांगा.
पृथ्वी.
वायू कंट्रोल केला म्हणजे पृथ्वी तत्व बिघाड आहे.
पृथ्वी, हा, पृथ्वी तत्व बिघाड.
आता हे बघा, हर्षा मॅडमचं काही प्रॉब्लेम असेल शारीरिक, आपल्या सविता मॅडमनी त्यांना चिकित्सा दिलेली आहे. मॅडम हात हिरवा कलर लावलाय, हिरवा वायू तत्वाचा कलर आहे, हा कंट्रोलर आहे. पृथ्वी तत्व बिघाड आहे त्यांचा. पृथ्वी तत्वाला कंट्रोल करणार वायू. हे लिहून घेऊ नका, भाग 4 मध्ये हे शिकायचंय. भाग 4 हाच सगळा डिटेल आहे. मग वायू तत्व हा कंट्रोल करतो पृथ्वी तत्वाला. आणि आता श्रावण महिना चालू आहे, श्रावण महिन्यात पृथ्वी तत्व बिघाड सगळ्यांचा होतो, वातावरणातच बिघड असतो. म्हणून मग हे जनरली वायुतत्व आपल्याला उपयोगी होणार आहे. आत्ता जर तुम्हाला त्रास सुरू झाले तर, आत्ता जर त्रास होत असतील तर अशी ही पंचतत्व चिकित्सा आहे. आता महत्वाचं यात काय आहे, हे कसं काढलं जातं? सुवर्ण मॅडम तुम्ही कुठला घेतलाय? तुम्ही तोच घेतलाय?
हो, त्यांना पण हिरवाच.
नाही, त्यांचा वेगळा, त्यांचा वेगळा.
हिरवा आहे.
हा सुद्धा वायुतत्वच दिलेला आहे. ह्यांचा पण पृथ्वी तत्व बिघाड आहे, पण यांचा ऑर्गन वेगळा आहे आणि त्यांचा ऑर्गन वेगळा आहे.
जागा वेगळी आहे.
लक्षात घ्या.
हा.
म्हणजे गुडघेदुखी, इथे 4 लोकांची गुडघेदुखी आली तर प्रत्येकाला रंगही वेगळा आहे असणार आहे. रंग जरी सेम असला तरी तुमचा अवयव वेगळा असणार आहे. मग ही बिघाड काढला कसा जातो, कुठलं तत्व बिघडलं कसं, हे कसं ठरवलं जातं? तर पहिल्यांदा तुमचा जन्म, जन्म ज्या साली झाला त्यावेळेचं तत्व बघितलं जातं. मग माझा जन्म वायू तत्वात झालाय म्हणून मला सांगितले तू खा, अगर नका खाऊ, तू हवेवर जग, तू जाडच राहणार. त्यामुळे इतके वर्ष सगळे गेले, जिम लावा, किती वर्ष आम्ही जिम करायचो दोघं. ते तर पैलवानच त्यांचे वडील होते माझ्या मिस्टरचे, ते नाही, माझ्या मिस्टरांचे वडील पैलवान होते, त्यामुळे त्यांची प्रकृती अशीच आहे. स्वातंत्र्य सैनिक होते, पैलवान होते. मग हे जेव्हा कळलं, म्हणजे आधी तर सगळं झालं, जिम झाल्या, डाएट झाल्या, सगळे सगळे आहारशास्त्र मला माहिती आहे बघा, त्याच्यात सुद्धा मला भरपूर काही माहिती आहे. हे सगळं केलं पण कमी व्हायचं वाढायचं आता तर सोडूनच दिलं. आता एक ऊर्जा फक्त बघतो, ऊर्जा आपल्या मेंटेन ठेवायची, आपल्या कपॅबिलिटी आपल्या चांगल्या ठेवायच्या बस. मग इथे वायुतत्व बिघाड मला जीवनभर त्रास देतो, तुम्हालाही देणार. जन्मतत्वाचं जे तत्व आहे ते आयुष्यभर छळणार आपल्याला, ते ऑर्गन आयुष्यभर छळणार, लक्षात घ्या. मग हे जन्म वेळ म्हणजे साल महिना. आता वेळ काय असते जन्माची, त्या वेळेला सुद्धा तत्व आहेत. दर 2 तासांनी तत्व बदलतं. मग रात्रीचं तत्व 1 ते 3 काय, 3 ते 5 काय, आत्ता काय, हे सगळं वेळेनुसार रोज ही वेळेची तत्व बदलत राहतात. मग त्या त्या वेळेला आपल्याला ते ते त्रास देतात. उदाहरणार्थ मला काय होतं पहाटे 3 ते 5 मध्ये मला काय होतं, हे हा हा हात आहे ना, हे हात थोडासा असा श्रिंक होतो माझा, असा नाहीच केला जात, फक्त 3 ते 5 मध्ये असं होतं. म्हणजे तो 3 ते 5चा तत्व जो काही आहे तो थोडासा त्यावेळेला इफेक्ट होतो आणि त्रास देतो. मग वेळ बघितली जाते, जन्मवेळ. मग त्यानंतर तुम्हाला काय आवडतं, गोड आवडतं, हमखास पृथ्वी तत्व बिघाड असणार आणि आपण गोडच खातो, गोडच खातो, आवडतं आवडतं आवडतं, तत्व बिघाड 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 असं असतं. किंवा डेफिशियन्सी असते, पृथ्वी तत्वाची डेफिशियन्सी असली तरी गोड सारखं खावंसं वाटतं, दोन्ही आहे. मग त्यात आम्हाला शोधावं लागतं, तुम्ही जास्त खाताय म्हणून झालंय का तुमची डेफिशियन्सी म्हणून झालं, हे बघतो आम्ही. मग चव बघितली जाते, रंग आवडता विचारतो. मग रंग तर बघा आता हा मी आकाश तत्वाचा हा मजंटा कलर आहे, हा ब्राऊन कलर हा आकाश तत्वाचा आहे. मग रात्री तुम्हाला झोप येत नसेल तर ब्राऊन कलरमध्ये शालीत झोपा ना, मग शाली आहे, पडदा बघा, असे कलर वापरा तुम्ही झोपायला. मग आकाश तत्वात झोपणार म्हणजे उडणारच, म्हणजे <laughs> फिरून येणार, ॲस्ट्रल ट्रॅव्हल करून येणार. तर या गोष्टी पंचतत्व शिकवते. मग हे झालं शारीरिक, आम्ही जे शिकलो ते फक्त शारीरिक. पण इथे जे काय आहे ते कर्म ना, हे कर्माचं आहे. कर्म कसं करणार म्हणजे यश मिळणार. मग काल मी तुम्हाला सांगितलं जलतत्व असेल तर कोटीने फायदे होणार, हजारो पट फायदे होणार.
आणि जर तुम्ही वायुतत्वात गेला, आकाश तत्वात केला की झिरो इफेक्ट येणार. मग कोट्याधीश रुपये झाला व्यवसाय, ताला ठोकावाच लागणार. मग श्वासातलं तत्व जाणून घ्यायचं आणि त्याप्रमाणे काम करायचं. जसं आपण आता नाडे जाणून काम करणार आहोत तसंच तत्व जाणून काम करायचं. म्हणजे आरोग्यशास्त्र आणि मटेरियलिस्टिक थिंग्स याचं कॉम्बिनेशन करून मी हा भाग घेणार आहे. त्याला 2 दिवस तरी लागणार आहे एका भागाला, भाग 4. तो भाग 4 इथे होईल, 2 दिवसाचा कार्यक्रम. हा थोडासा इंट्रोडक्शन झाला आणि हे पंचतत्वाचं पण झालं. आता यांचं जर मला करायचं झालं तर त्यांचं हे सगळं बघावं लागतं, एक अर्धा तास लागतो, जन्म काय, वेळ काय, सगळं काय. पण हे सोपं आहे. एकदा का तुम्ही हा भाग शिकला तर तुम्हाला एक सेवा काम, आता जसं सविता मॅडमनी सेवेसाठी हे शिकलंय आणि त्यांची खूप इच्छा आहे की आपण सगळ्यांना सेवा द्यावी, तर फक्त एवढा एक चार्ट करायचा. तर हे एक चार्ट केला की तुम्ही सगळे देऊ शकणार आहात लोकांना. हां, मग याच्यामध्ये काय करायचं, इथे हे चार्ट केलं, उम्र बघा, वयानुसार सुद्धा तत्व असतं. आता 60 वयाच्या वरती सगळे जलतत्वात असतात, 49 ते 60 सगळे आकाश तत्वात असतात. मग काही रोग त्या त्या वयात होतात, म्हणजे त्या त्या तत्व बिघाडामुळे होत असतात आपल्याला. तर हे शिकलं की तुम्हाला घरातल्यांना चिकित्सा देता येणार, तुम्हाला आपल्या साधकांना देता येणार, तुम्हाला बाहेर पण चिकित्सक म्हणून फक्त मोफत, पैसे मिळवायचे नाहीत. ठीक आहे, पैसे तुम्ही नॉमिनल घेऊ शकता 100-200 रुपये, त्याच्या पलीकडे घ्यायचं नाही.
हो, जल.
तर हे असं या एका चार्ट, म्हणजे मी सुद्धा डोक्यात ठेवलेलं नाही हा चार्ट.
आणि आत आकाश.
मी बघा ही मुद्दाम डायरी पण तुम्हाला आली दाखवते, ही डायरी घेऊन आले, मला द्यायच्या होत्या चिकित्सा. आता यांना वेळ मिळाला तर मी देणारच आहे, नाही म्हणजे नाहीच नाही. आता काउन्सिलिंगला किती वेळ मिळतो. तर याच्यामध्ये हे मी सगळ्या साधकांना एक एक पान केले. हे बघा, वैशाली एकाळे, नंदा दंडवते, नंदा दंडवते.
जन्माला म्हणजे मिळतं पण त्यांचं पूर्ण झालं नाही.
बघा आता त्यांनी तुम्हाला.